हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मला विचारला जाणारा की तुम्ही देवांच्या मूर्त्या कशाने साफ करता, तुमचे देव एवढे चकचकीत सुंदर असे लखलखीत कसे दिसतात, हा एक प्रश्न मला वारंवार विचारला जातो. त्या प्रश्नाचं उत्तर मी प्रत्येक कमेंटमधून देत असते, तरीही आज व्हिडिओमधून सविस्तर माहिती देईन. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे जे पितळी चौरंग आहेत ह्याची किंमत आणि ह्याबद्दलची माहिती. आणि आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न, मी जो कळसाला म्हणजे घरामध्ये आपण जो कलश ठेवतो त्याला जो हा तुळजाभवानी मातेचा मुखवटा आणलेला आहे तो कुठून आणलेला आहे, त्याची लिंक, त्याची माहिती आणि त्याची प्राईज या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मंगल कलशावर अशा पद्धतीनं मी हा मुखवटा ठेवत असते. माझी देवपूजेची तयारी झालेली आहे. देवांना स्वच्छ करून घेतलंय, साफ करून घेतलंय, फक्त त्याची मांडणी व्यवस्थित करायची. पण देवांच्या मूर्त्या मला हातात घ्याव्या लागतील आणि तुम्हाला दाखवायच्या आहेत म्हणून मी अजून त्या प्रॉपर ठेवलेल्या नाही आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते की दिवा प्रज्वलित केला आहे. बऱ्याच वेळा मला कमेंटमधून तुम्ही सांगता की देवपूजेच्या आधी दिवा प्रज्वलित करायचा, तर मला माहीत आहे, पण दाखवताना तुम्हाला देव दाखवताना या दिव्याला धक्का लागू नये म्हणून हा दिवा मी साईडला ठेवत असते, किंवा आपण असा हात लावताना शूट करताना एखादी देवाची मूर्ती पडू नये दिव्यावर म्हणून मी दिवा जरा थोडासा बाजूला ठेवते. पण दिवा प्रज्वलित मी आधीच करत असते. दिवा स्वच्छ घासून प्रज्वलित केला आहे. आज गुरुवार आहे, स्वामींचा वार आहे, त्यामुळे स्वामींची मूर्ती स्वच्छ चकाचक करून त्याची छान पूजा आपण मांडणार आहोत. ही स्वामींची मूर्ती भरीव आहे आणि खूप सुंदर देखणी आहे. दत्त जयंतीच्या आधी मी स्वामींची मूर्ती माझ्या घरी आणली. सगळ्या देवांच्या मूर्त्या होत्या पण स्वामींचीच मूर्ती घरात नव्हती. पण म्हटल्याप्रमाणे जोपर्यंत स्वामींची इच्छा होत नाही तोपर्यंत स्वामी आपल्या घरात येत नाही. आणि मला योग आला आणि दत्त जयंतीच्या आधी मी जे गुरुचरित्राचं पारायण केलं होतं त्याआधी मी स्वामींची मूर्ती घरी आणली. खूप सुंदर आणि देखणी मूर्ती बघू शकता, किती रेखीव डोळे, त्यांचा जो नाम आहे कपाळावरचा माळ आहे, बसण्याची ठेवण, हा जो चौरंगाचा पाट, अतिशय बोलकं रूप हे स्वामींचं या मूर्तीमधून दिसतं. ही मूर्ती मी लोणावळ्यातून घेतली आणि बाकीच्या सगळ्या मूर्त्या मी पंढरपूर येथून घेतल्या, त्याची माहिती देते. ही एकमात्र मूर्ती मी लोणावळ्यातून घेतली आणि मला 900 रुपयांना ही मूर्ती मिळालेली आहे. म्हणजे त्याची किंमत मला 900 रुपयांना सांगितलेली आहे. पूर्णपणे ही पंचधातूची मूर्ती आहे. आजकाल पितळेच्या मूर्ती कमी भेटतात आणि पितळेच्या मूर्तीमध्ये तितकं फिनिशिंग नसतं. बऱ्यापैकी तुम्ही ह्या गोष्टी बघू शकता. सगळ्यात महत्त्वाची आणखीन एक मी नवीन गोष्ट आता पंढरपूरला गेल्यावर खरेदी केलेली आहे देवांच्याच मला उपयोगाची, तर तीसुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रत्येकाच्या घरामध्ये मंगल कलश हा असावा. हा आपल्या कुळदेवीचा मंगल कलश असतो. आपल्या घरामधली जी कुळदेवी असते ती आपल्या कुळाचं रक्षण करत असते, त्यामुळं कुळदेवीचा कलश हा आपल्या घरामध्ये नक्की असावा. दिवा मी साईडला ठेवला आहे आणि मंगल कलश हा नेहमी देवांच्या उजव्या बाजूला देवाऱ्यात असावा आणि आपल्या डाव्या बाजूला असावा.
ह्या कुळदेवीचा कलश असल्यामुळं माझी कुळदेवी आहे तुळजाभवानी, तर म्हणून मी हिला मंगळसूत्र किंवा असं हे जे ऑप्शनल आहे, तुम्हाला सजावट करायची असेल तर करा, ज्याच्या त्याच्या इच्छेचा, ज्याच्या त्याच्या आवडीचा प्रश्न आहे. आणि मंगल कलशावरचं जे पाणी असतं मंगल कलशामधलं, ते तुम्ही शुक्रवार मंगळवारी बदलू शकता. आणि हा आपला मंगल कलशावरचं श्रीफळ आहे, नारळ आहे, ते आपण यावर ठेवायचं आहे. आणि ह्याला मी मुखवटा जॉईन करत असते. यामध्ये एक नाणं, थोड्याशा अक्षदा, हळदी कुंकू टाकलेलं आहे. आणि हा जो मुखवटा आहे तुळजाभवानी मातेचा, खूप सुंदर. ह्याला मी कानातले नथ घातलेत आणि डोळे मला त्याच्याबरोबरच आले होते. त्याला असा पाठीमागच्या साईडनं जो कलावा असतो, धागा असतो आपल्या देवपूजेच्या संदर्भातला लाल, तो बांधून घेतला आहे. आणि हा अशा पद्धतीनं नारळावर छान हा मुखवटा बसतो. अगदी आपल्या घरामध्ये आपली कुळदेवी आल्यासारखा भास होतो आणि खूप सुंदर असं कुळदेवीचं हे रूप दिसतं, बघू शकता. हे बघा, अजून प्रॉपर मी बसवून दाखवते, थोडासा कॅमेरा बाजूला ठेवते, एक मिनिटच. हे बघा, अशा पद्धतीनं देवी आईचा मुखवटा मी कलशाला लावून घेतलेला आहे. आणि हा मुखवटा मी ऑनलाईन मागवला होता एका यूट्यूब चॅनल थ्रू. त्यांच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे रोहिणी हमकर. पण जेव्हा मी हा मुखवटा त्यांच्याकडून घेतला त्यानंतर त्यांच्या चॅनलला काहीतरी प्रॉब्लेम झाला होता असं त्यांच्याशी माझं बोलणं झालं. त्यांचं चॅनल हॅक झालं होतं. तर आता मी त्यांच्याशी बोलून तुम्हाला जर काही या मुखवट्याच्या डिटेल्स हव्या असतील तर मी तुम्हाला त्यांच्याशी बोलून आपल्या एखाद्या शॉर्ट व्हिडिओमधून किंवा नेक्स्ट व्हिडिओमधून किंवा ह्याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या व्हिडिओची संपूर्ण मुखवट्याची माहिती देते. हा मुखवटा मला 500 रुपयांना रिसीव्ह झाला आहे आणि या मुखवट्याबरोबर मला अशा प्रकारचं एक हार, त्याला आपण काय म्हणतो, कंठी, गरसोळी ही जी असते ती मिळालेली आहे. ही मिळालेली नाही आहे, ही मी दुसरी वापरली. ह्याच सारखी एक सिंपल अशी मला कंठी आणि हा मुखवटा रिसीव्ह झालेला आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे पितळी चौरंग. पितळी चौरंग किंवा असे स्टूल देवाचे जे मिळतात, हा तर काही पितळी नाही आहे, हा साधारण आहे. हा साधारण 50 रुपयाला मी घेतलेला आहे. काय मटेरियल आहे मला माहीत नाही, बहुतेक प्लास्टिक आहे. ह्याच्यावर हा कोटिंग पेपर गोल्डन कलरचा आहे. तर ह्यामुळं काय होतं, आपल्या देवांना एक उंची मिळते. आणि आता बघा, यावर स्वामी विराजमान झाल्यानंतर खूप सुंदर अशी स्वामींची मूर्ती ही दिसत असते. आणि हे दोन जे पितळी चौरंग आहेत ते मी पंढरपूर येथून घेतलेले आहे. गणपती बाप्पासाठी आणि माता लक्ष्मीसाठी हे मी पितळी चौरंग घेतलेत. ह्याची किंमत दोन्हींची मला 700 रुपयाला मिळालेली आहे. हे घेऊन तरी मला 3 वर्ष झाले असतील, 2.5-3 वर्ष साधारण झाले असतील, 3 वर्ष तरी झालीच आहेत. आणि हे पूर्णपणे पितळी चौरंग आहेत, जड आहेत, भरीव आहेत. यावर कमळाचं डिझाईन आहे आणि हे मला 700 रुपयाला जोडी, म्हणजे साधारण एक जो चौरंग आहे तो मला 350 रुपयाला पडलेला आहे. लाईट गेली त्यामुळे उजेड थोडा कमी झाला आहे, पण देवांचा लखलखाटामुळं खूप उजेड वाटतोय मला देवघरामध्ये. तर ह्या पितळी चौरंगाची किंमत आहे 700 रुपयाला जोडी. आणि अशाच प्रकारचा आणखीन एक मी चौरंग म्हणता येईल, एक पाट पितळी आणलेला आहे आत्ता पंढरपूरहून, तोही तुम्हाला दाखवते मी. आणि ह्या गणपतीसाठी आणि लक्ष्मीसाठी हा चौरंग मी यूज करत असते. आत्ता मी पंढरपूरला गेले होते तेव्हा मी हा पाट घेतलेला आहे. तुम्हाला ऑनलाईन पण बऱ्याच ठिकाणी हा पाट अवेलेबल होईल. साधारण 750-800 रुपयाला ऑनलाईन ह्याची विक्री होते, पण मला पंढरपूरमध्ये हा पाट फक्त आणि फक्त 550 रुपयाला हा पाट मिळालेला आहे. अतिशय जड आहे, ह्याची जाडी बघू शकता, पूर्णपणे पंचधातूचा आहे आणि कमळ आसन त्याच्यावर सुद्धा आहे बघा, पूर्णपणे कमळाचं ह्याच्यावर डिझाईन आहे. हा तुम्ही कोणत्याही तुमच्या देवासाठी यूज करू शकता. तर मी आता हा पाट माता लक्ष्मीसाठी किंवा माता अन्नपूर्णासाठी हा ठेवणार आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही कायम तांदळात ठेवावी आणि हा तुम्ही पाट कुठेही असा ही मूर्ती वाटी ही अशी ठेवू शकता. एक उंची यामुळे आपल्याला आपल्या देवघराला येते. हा मी कदाचित अजून मांडलेला नाही आहे हा पाट, मी कदाचित हा माता लक्ष्मीसाठी किंवा अन्नपूर्णा देवीसाठी ठेवेन. कसं ॲडजस्ट होतात देव हे आता बघते आणि हा अन्नपूर्णा देवीसाठी वापरेन, कारण हे बघा मस्त दिसतंय. माता लक्ष्मीसुद्धा यावर खूप सुंदर दिसते आणि इकडं माझी अन्नपूर्णा देवीची मूर्तीसुद्धा खूप छान दिसते. अशा पद्धतीनं देवांची मांडणी झालेली आहे. गंध अक्षदा वगैरे व्हायच्यात आता, पण तुम्हाला मी ही जी माहिती सांगितली, आणखीन काही प्रश्न असतील तर विचारा. माझे सगळे जे देव आहेत हे पितळी ते सगळे पंढरपूरहून घेतलेले आहेत. टाक आहेत ते मी लोणावळ्यातून बनवून घेतले, चांदीचे टाक आहेत ते. आणि प्रत्येक आता मूर्तीला मी जे मंगळसूत्र घालते ते सुद्धा तुम्ही मला विचारता. हे बघा, साधारण 1 ग्रॅममध्ये मला ही 2 मंगळसूत्र मिळालेले आहेत. 1 ग्रॅममध्ये 2 वाट्या आणि 4 मणी. हे बघा, आणि मी हे घरामध्येच ओवलेले आहेत. हे मी एक लक्ष्मीला घालते आणि एक आपल्या रुक्मिणी मातेला घालते. तर 1 ग्रॅममध्ये अगदी हरभऱ्याच्या डाळी एवढे हे मंगळसूत्राच्या वाट्या आहेत आणि 1 ग्रॅममध्ये 2 वाट्या आणि 4 मणी मिळतात. तर आपण सेपरेट करून घालू शकतो किंवा एका देवाला अगदी तुम्ही 2 वाट्यासुद्धा घालू शकता. पण मूर्त्या देवघरातल्या नाजूक छोट्या असतात, त्यामुळे आपण साधारण 1 वाटी जरी घातली, बघा मंगळसूत्र देवीला घातल्या देवीचं रूपच किती छान दिसतंय. आणि सोन्याच्या आहेत, मी पैसे साठवून सेविंग करून एक दिवशी गुरुपुष्यामृत मुहूर्तावर हे देवांसाठी आणलेलं आहे. मला आवडतं देवांच्या वस्तू नवीन काय असतील तर घ्यायला, देवांना सजवायला. जसे आपल्याला दागिन्यांची आवड असते किंवा काही शॉपिंगची आवड असते, तसं मला पितळी वस्तू आणि पितळी देवांच्या अशा अँटिक वस्तू घ्यायची खूप आवड आहे. मला देवांसाठी काही नवीन पितळी गोष्ट दिसली की मी ते नक्कीच घेत असते. आणि ह्या अशा ज्या माळा असतात त्या आपल्याला कुठंही बघा देवपूजेच्या दुकानामध्ये अगदी 20-20 रुपयाला ह्या माळा मिळतात.
ह्या रोज मी देवांना घालत असते. ही गणपती बाप्पाची माळ आहे. ही पण साधारण 20 रुपयाला आपल्याला कुठेही मिळते. ही मी 20 रुपयांनाच घेतलेली आहे आणि गणपती बाप्पांसाठी मी ती वापरत असते. त्यानंतर एक ही माळ आहे, ती मी अन्नपूर्णा देवीसाठी. अगदी खूप छान आणि छोट्याशा हारासारख्या ह्या माळा दिसतात आणि त्या आपण देवांना वापरू शकतो. फुलं असतील अवेलेबल तर मी फुलं घालत असते, कधी फुलं अवेलेबल नसतील तर नाही घालत. जसं आपल्याला देवपूजेला सामान मिळतं त्या पद्धतीनं आपण देवपूजा करतो. महाराजांसाठी ही छोटीशी शाल आहे, पण अशी व्यवस्थित बसावी म्हणून हिला मी एक पिन लावलेली आहे किंवा आपण धाग्यानं पण शिवू शकतो. आपण जेव्हा अशी शाल घालतो तेव्हा ही अशी प्रॉपर बसते बघा, हे बघा अशी प्रॉपर बसते. आणि हा जो महाराजांचा मुकुट आहे तो सुद्धा अतिशय सुंदर आहे, त्याच्यावर मोरपंख आहेत. हा मुंबई येथून घेतलेला आहे. साधारण 25 ते 30 रुपयाला हा आपल्याला मुंबईला मिळतो. कुठल्याही दुकानातसुद्धा जिथं देवांचं सामान मिळतं बघा, आपल्या बोटावर बसतो असं माप घ्यायचं, म्हणजे आपल्याला आपल्या देवघरातल्या मूर्तीवर हे छान बसतं. आणि महाराजांना असा मुकुट घातल्यानंतर बघा महाराजांचं रूप किती शोभून दिसतंय. आणि अशा प्रकारची देवपूजा माझी आटपत आलेली आहे. आता मी ह्यांना गंध देवांना लावून घेते आणि अगरबत्ती वगैरे लावून घेते आणि तुम्हाला मी सगळ्यात शेवटी देवपूजा झाल्यानंतर फायनल लुक आपल्या देवपूजेचा दाखवते. काही गोष्टी विसरल्या असतील तुम्हाला सांगायच्या तर त्यासुद्धा तुम्ही मला कमेंटमधून विचारा. हे बघा, हे साधारण कचकड्याचं आहे, 20 रुपयाला घेतलं, एकदम पातळ आणि एकदम हलकं आहे. ह्याच्यावर थोडा जरी भार पडला किंवा पडलं वरून जरी खाली तरी हा तुटण्यासारखा आहे, पण चांगला आहे. आपण तात्पुरत्या स्वरूपासाठी देवपूजेला हा वापरू शकतो. हा मी आपल्या जो आठवडी मार्केट असतं, आठवडी बाजार असतो, तिथं हर एक माल 20-20 रुपयाला असतो ना, तिथून हे घेतलेले. बघावं म्हणलं वापरून, एखाद्या देवांना आपल्याला ह्याच्यावर ठेवता येईल. पण मला आत्ता पंढरपूरला गेल्यावर हे मिळालं. खूप सुंदर आसन आहे हे, 550 रुपयाला मला हे मिळालेलं आहे. आणि हे दोन चौरंग जे आहेत ते 700 रुपयाला जोडी, म्हणजे 350 रुपयाला एक मिळाले. पण ते घेऊन बरेच वर्ष झालेत, त्यामुळे त्याची किंमत थोडीफार वाढली असेल. आणि तुळजाभवानीचा मुखवटा 500 रुपयाला रिसीव्ह झालेला आहे. ह्याचं तुम्हाला मी यूट्यूबचं नाव सांगितलं आहे आपल्या व्हिडिओमध्ये, तुम्ही नक्की पहा. त्यांना विचारून मी तुम्हाला त्याची लिंक पण देईल, शेअर करेन. आणि आता देवांना गंध सगळ्या लावून घेते. अशा पद्धतीचे माझे देव आहेत. मी थोड्याच वेळामध्ये तुम्हाला भेटते. तर देवपूजा संपूर्ण झालेली आहे. आज काय मला फुलं मिळालेली नाही आहेत आणि झाडांवर सुद्धा आपल्या फुलं आलेले नाही आहेत आज. त्यामुळं मी फक्त दिवा आणि अगरबत्ती लावून देवाची पूजा ही पूर्ण करते. नैवेद्यसुद्धा नंतर दाखवणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणखीन काही शंका असतील तर नक्की विचारा. Shri yantra हे घरामध्ये स्थापन केलेलं आहे, या संदर्भात मी बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवर पोस्ट केलेत, नक्की पहा. श्रीयंत्राचं काय महत्त्व आहे, Shri yantra घरात ठेवल्यामुळे आपल्याला काय काय फायदे होतात, Shri yantra घरामध्ये का असावं, घरामध्ये गायवासराची मूर्ती का असावी, त्या पद्धतीनं बाकीच्या सगळ्या गोष्टींचे मी डिटेल व्हिडिओ केलेत. काही शंका असतील तर नक्की विचारा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.